प्रभाग क्रमांक आठचे नगरसेवक, माजी सातपूर प्रभाग सभापती तथा नाशिक महानगरपालिकेचे माजी गटनेते विलास अण्णा शिंदे यांच्या अभिष्टचिंतन दिनानिमित्त आज सकाळी श्री सोमेश्वर महादेव मंदिरात सपत्नीक ब्रह्मवृद्धांच्या साक्षीनं तसेच आप्तेष्टांच्या उपस्थितीत महाअभिषेक पूजा संपन्न झाली. या अभिष्टचिंतन दिनानिमित्त श्री सोमेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट तसेच असंख्य मान्यवरांच्या हस्ते विलास अण्णा शिंदे यांचा सपत्नीक भव्य पुष्पहाराने सत्कार करण्यात आला. तसेच असंख्य मान्यवरांनी शाल, पुष्पगुच्छ देऊन विलास अण्णा शिंदे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. दरम्यान विलास अण्णा शिंदे यांच्या निवासस्थानी आयोजित छोटेखानी कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेल्या विविध क्षेत्रातील मान्यवरांनी विलास अण्णा शिंदे यांना शुभचिंतन व्यक्त करीत भावी वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा दिल्या.
म्हणजे जन्मताच असे गुण त्या माणसामध्ये देवानेच टाकलेले असतात की लोक गोळा करणं, आपलं कर्तृत्व सिद्ध करणं, या गोष्टी मुळातच त्यांच्याकडे आल्या आणि आपला एक सपोर्ट आहे त्यांना. असाच सपोर्ट आपण भावी आयुष्यात त्यांना पुढे कंटिन्यू देऊ आणि त्यांना पुढच्या वाटचालीस माझ्या लाख लाख शुभेच्छा.
भाग्यविधाते विलास अण्णा शिंदे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि भावी खासदार म्हणून पुढच्या शुभेच्छा आजच देतो. पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
मूळचा मी मुंबईचा, गेल्या पाच वर्ष मी नाशिकचा. अण्णांची जेव्हा माझी ओळख झाली किंवा अण्णांना जेव्हापासून मी पाहिलं, एक सांगीन, कुठल्याही पक्षात असू द्या, माणसांच्या सेवेला धावून जाणारा माणूस, अतिशय हसमुख चेहरा. सगळ्यांनी वेगवेगळ्या तुमच्याकडनं अपेक्षा दाखवल्या, काही तुम्हाला महापौर केल्यात, काही तुम्हाला खासदार केला. मी खूप पुढचं बघतो, मी तुम्हाला भावी मुख्यमंत्री बघतो आणि मला माहिती आहे तुम्ही कुठपर्यंत जाणार, ते माझ्या समोर दिसतंय. मला अतिशय आभारी आहे तुमच्या वाढदिवसात.
असं मी अण्णांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.
शिवसेनेचे धडाडीचे नेते सन्माननीय विलास अण्णा शिंदे यांच्या आज वाढदिवसानिमित्त मी अण्णांना एवढ्या शुभेच्छा देईल की अण्णा तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार, आणि आम्हा सर्वांना तुम्ही सोबत घेऊन चालावे हे तुमच्याकडे मी प्रार्थना करतो, अपेक्षा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अण्णा नाही, अण्णा एक आपल्या तळागाळातून आलेले एक कार्यकर्ते. अण्णांनी आतापर्यंत चांगला एक परिवार तयार केला. अण्णांनी कधी हवेत गोळीबार नाही केला. अण्णा जे बोलतील ते अण्णा करणारच. आणि अण्णांनी चांगलं मित्र त्यांच्या हृदयात जाऊन त्यांना जवळ केलं. ज्यांचे कामं असतील त्यांचे कामं अण्णांनी अतिशय प्रामाणिकपणे केले. कोणालाही खोटं आश्वासन अण्णांनी आजपर्यंत दिलं नाही. म्हणून अण्णांच्या बरोबर हा तळागाळातील आणि सर्व थरातील कार्यकर्ते त्यांच्या बरोबर आहे.
हाक मारून या ठिकाणी बोलून घेतात. इतकं या माणसाची बारीक नजर आहे. त्याच्यामुळं न कळत कळत काही जर काही गोष्टी राहिल्या असेल ते आपण समजून घ्यायच्या असतात.
प्रभागाचे लाडके नगरसेवक, दमदार नेतृत्व, आमचे पितृतुल्य, ज्यांचा सदैव मला आशीर्वाद आणि मार्गदर्शन असतं, असे आमचे सर्वांचे लाडके माननीय विलास अण्णा शिंदे यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना मी प्रथमतः माझ्याकडून, गांगुर्डे परिवाराकडनं, प्रभागाकडनं, नागरिकांकडनं खूप खूप वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देते. तसेच आई तुळजाभवानीच्या प्रार्थना करते का त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांची उत्तरोत्तर प्रगती हो, त्यांचं मार्गदर्शन, त्यांचा कृपा आशीर्वाद आम्हा सगळ्यांना लाभो. आणि अण्णा, तुम्ही नक्कीच खूप छान काम करतात, तुमचा कामाची आम्हाला नेहमीच अभिमान आहे आणि येत्या भविष्य काळामध्ये आम्ही तुम्हाला खूप मोठ्या मोठ्या पदांवर अ, अपेक्षित करत आहोत का या निमित्ताने नाशिक शहराचा अ, विकास होईल, तुम्हाला महापौर, आमदार अशी पदं मिळावी अशी आमची सर्वांची इच्छा आहे आणि ती इच्छा नक्कीच पूर्ण होईल असं मला वाटतं. मी पुनश्च एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देते. थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्यावेळेस मी मार्केटमध्ये नवीन होतो, आता तर माझी त्यांच्या आशीर्वादाने उत्तरोत्तर फार मोठी प्रगती झाली. मार्केटमध्ये नवीन होतो, कोणी संधी देत नव्हतं आणि दोन हजार बाराची निवडणूक होती, त्यांचंही पहिलीच निवडणूक होती लढण्याच्या टाइममध्ये. त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला पहिलं काम मिळालं माझ्या आयुष्यातलं. आणि त्या कामानंतर माझी उत्तरोत्तर प्रगतीच झाली, कधी मला मागं वळून पाहावं लागलं नाही. आणि त्याच्यानंतरही त्यांचं माझं एक अनिश्चित बॉन्डिंग झालं. निवडणूक लागली तर मी तिथं हक्कानी येणार, माझं काम करणार आणि ते पण मला हक्कानीच सांगणार. आणि कधी पण आमच्यासाठी अर्ध्या रात्रीत यायची वेळ आली तरी ते उठून येणार.
एकदम जसं इंडियन टीमला जसा कपिल देव कॅप्टन होता, असे त्याने डोळे केले तरी गावस्कर घाबरायचा, तसं अण्णाचं स्वतःच काय रे कुणी काय म्हणजे एवढं अण्णाचं वजन आहे आणि त्यांना जे मित्र बनवले एक नंबर. काम तर सगळे करतात पण अण्णाचं काम फार पुढचं आहे, फार पुढचं काम आहे.
फार महत्वाचं सांगितलं,
त्यांना बघतोय माणसं कशी जोडायची, कसं लोकांमध्ये हे करायचं, कसं प्रत्येकाशी कॉर्पोरेट कोऑपरेट करायचं सगळं. आणि एकच हे सांगेल की अण्णांनी लहानपणी माझ्याकडून त्यांचा नंबर पाठ करून घेतला होता आणि मला म्हणे की तुला जेव्हा पण गरज पडेल तू एक फोन कर. आजपर्यंत फोन असं कधीच झालं नाही की उचलला नाहीये किंवा कॉल बॅक आला नाहीये. आणि प्रत्येक माणूस सांगितलेलं काम नाही असं अण्णा कधी म्हणतेच नाहीये. अण्णा सगळे तुम्हाला म्हणताय की तुम्ही आमदार व्हाल, हे व्हाल, पण माझ्यासाठी तुम्ही महापौर पण तुम्हीच आहे, आमदार पण तुम्हीच आहे आणि मंत्री पण तुम्हीच आहे.
देताना या ठिकाणी एवढंच सांगेल की तुम्हाला शिवनेरीची श्रीमंती, रायगडाची भव्यता, पुरंदरची दिव्यता, सिंहगडाची शौर्यता आणि सह्याद्रीची उंची लाभो ही शिवचरणी प्रार्थना करतो. लोक म्हणतात की सोन्यासारखा असावा माणसाने, पण मी म्हणतो माणसाने सोन्यासारखं नसून माणसाने परिसासारखा असावा. ज्याच्या सोबतीत जावं त्याचं सोनं करावं. याच्यातलं ताजं उदाहरण म्हणजे आपले विलास अण्णा. अण्णा, तुम्हाला परत एकदा या ठिकाणी शुभेच्छा देतो. व्हावेस तुम्ही शत आयुष्य, व्हावेस तुम्ही दीर्घ आयुष्य, हीच इच्छा आमची तुमच्या जन्मदिनाच्या दिवशी. तुम्हाला परत एकदा उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा अण्णा.
तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, सहकार्याने आपण इथपर्यंत पोचलो आहे. तुमच्या सर्वांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. एखादं काम कमी करेल पण चुकीचं काम कधीच करणार नाही, असा विश्वास देत विलास अण्णा शिंदे यांनी सर्वांचे ऋण व्यक्त केले.
सारखा सर्वसामान्य कुटुंबातला माणूस ज्याने अनेक खस्ता, आमच्या कुटुंबाने अनेक खस्ता खाल्ल्या असतील, कष्ट केले असतील, पण हे काय सगळं केलं, परंतु आमचा प्रामाणिकपणा आणि आमचे काही संस्कार आहेत ते आम्ही मात्र सोडले नाही. आणि मग ज्यावेळेस आपण या दोन गोष्टी जपतो त्यावेळेस नक्कीच आपल्याला अपेक्षित असलेलं यश त्या ठिकाणी मिळत असतं. आज कुठलाही राजकीय वारसा नसताना सुद्धा माझ्यासारखा आमच्या गावामध्ये, आपल्या गावामध्ये किंवा परिसरात एक कुटुंब असताना आपण सर्वांनी ज्या काही आमच्या पदरात पाडलेलं आहे त्याच्यामुळे जो काही नावलौकिक आम्हाला काम करता आलं याचं सगळं क्रेडिट आपल्या गावकऱ्यांना, आपल्या सगळ्या मित्रपरिवाराला, इथल्या बसलेल्या मतदारांचं आहे असं माझं ठाम मत नाही, हेच माझं मत आहे, म्हणून हे सगळं करू शकलो. तर माझ्यासारख्या माणसाला आपण संधी उपलब्ध करून दिली, एकदा दिली, दोनदा दिली, माझ्यामुळे अजून चार लोकांना दिली आणि मग त्याच्या माध्यमातून आपण हे सगळं करत गेलो. आणि ज्यावेळेस आपण हे सगळं करत गेलो तो बघता बघता तो एवढा मोठा सगळा पसारा झाला आणि मग याची हवेत न जाता मग आपण जेव्हा दहा हजार दहा हजार झाले, हजारचे दहा हजार झाले, लाख झाले, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने माझ्या मुलीच्या लग्नाला आपण सर्वांनी आपल्या आपल्या परीने सगळ्यांनी हातभार लावला, मदत केली, योगदान केलं, सगळ्याच गोष्टी केल्या. एवढं मोठं लग्न जेव्हा जेव्हा माझा मित्र परिवार आहे त्याच्यापैकी फक्त दहा टक्के किंवा नातेवाईक असेल त्याच्यापैकी दहा टक्के लोकांना आमंत्रित करू शकलो, कारण त्या ठिकाणी जागा या सगळ्या आणि आलेल्या माणसाचा आपण सन्मान पण केला पाहिजे, त्याच्याशी बोललो पाहिजे. एका जबाबदारीचं भान ठेवून मी नेहमीच काम करण्याचा प्रयत्न करतो. यदा कदाचित कधी कधी कळत न कळत मन दुखत असेल कोणाचं, पण माझ्या लक्षात आलं की याचं मन दुखवलं की मी मोठ्या मनाने जाऊन किंवा आपुलकीने जाऊन त्याची माफी पण दिलगिरी व्यक्त करून घेतो. त्याच्यामध्ये काही लहानपणा नाही, कारण जो दोन पावलं मागे येऊन त्या माणसाची माफी मागतो त्याच्यामध्ये फार मोठेपणा आहे. त्याच्यामुळे आपण जेव्हा माणसामध्ये जातो त्यावेळेस मला एनर्जी येते. मी एकटा असलो की माझी एकदम बॅटरी उतरून राहते. आपल्या माध्यमातून नगरसेवक किंवा राजकारणामध्ये पदार्पण झालं, पण मी एक सांगतो तुम्हाला खाली पाय लागला असं काम नाही मी केलं. मी जरी पक्ष बदलला, साडेतीन वर्षापूर्वी पक्ष फुटलेला आहे, पण त्या साडेतीन वर्षापूर्वी ना जे जे लोक जायचे ना त्या त्या लोकांना लोक काय असेल तर पण ते लोक आरोप करायचे आणि माझ्यावरती कोणी आरोप केलेलं हे मला तर चालणार नाही, माझ्या परिवाराला चालणार नाही, पण त्याही पलीकडे जाऊन तुम्हाला चालणार नाही, कारण तू उद्या तुम्हाला लोकांनी प्रश्न विचारले असते नाही ते आपलं नशीब म्हणा. आपण कॅपेबल असताना सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी हे लोक काही देऊ शकले नाही. त्याच त्याच व्यक्तीला आमदार किंवा खासदार किंवा महापौर पद पद सगळ्याच गोष्टी, आणि मग हे कुठेतरी थांबलं पाहिजे. पण शेवटी साडेतीन वर्षानंतर एकनाथ शिंदे साहेब हे मी जेव्हापासून शिवसेनेमध्ये काम करतोय, जेव्हा त्यांच्याशी माझा संपर्क आला त्या गोष्टीला साधारणतः तेवीस चोवीस वर्ष झालेले, पण ती व्यक्ती आजही आपल्या मित्रत्वापासून किंवा संबंधापासून दूर गेली नाही. ते मुख्यमंत्री जरी झाले असेल पण जेव्हा जेव्हा जिथं जिथं भेट झाली असेल, बघितलं असेल तरी असं विचार काय रे कसं आहे, शेवटी मीडिया या सगळ्या गोष्टीचे बंधन असतात, त्यांना नाही काय प्रॉब्लेम, पण त्या भेटीमुळे किंवा त्या चर्चेमुळे मी अडचणीत नको यायला, त्यांनी हा विचार करून त्या ठिकाणी माझी हाय हॅलो केला असेल पण बोलणं टाळलं असेल. पण ज्यावेळेस मुलीच्या लग्नाचं निमंत्रण घेऊन गेलो आणि त्यानंतर त्या माणसाचे आम्ही काय काय नाही केलं पक्ष फुटल्यावर, पण तरी मैत्री टिकवणारी व्यक्ती आहे. कारण ते शाखा प्रमुखापासून नगरसेवकापासून तर मुख्यमंत्री पदापर्यंत गेले. आणि जो माणूस जनतेतून निवडून येतो, जनतेच्या आशीर्वादाने काम करून निवडून येतो, त्याला जनतेच्या भावना, मित्रत्वाच्या भावना, राजकीय राजकीय कार्यकर्त्यांच्या भावना हे लक्षात असतात, त्या पद्धतीने वागण्याचा प्रयत्न करतो. आणि ते ज्वलंत मूर्तिमंत उदाहरण म्हणजे एकनाथ शिंदे साहेब. आणि म्हणून म्हणून आज ते त्या ठिकाणी आहेत. आणि मग या सगळ्या गोष्टी करत असताना नेहमीच एक विचार होतो का आपण समाजाने आपल्याला एवढं दिलेलं आहे, आपण किती काय दिलं तर आपण त्याची परत फेड करू शकत नाही, म्हणून नेहमीच काय ना काय देण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्या साक्षीने सांगतो, पैसे खिशात रुपये नसू द्या, पण ही पुंजी माझी दरवर्षी वाढलेली राहील एवढंच आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो. आपल्या माझ्या हातून भविष्यातही पद येतील जातील, पदाने माणूस कधी मोठा नसतो, माणूस इस्टेटीने कधी मोठा नसतो, त्याच्या संस्काराने, त्याच्या कर्तव्याने, त्याच्या गुणाने तो माणूस मोठा असो मला असं वाटतं. आणि ते संस्कार आपण दिले, सर्वांनी कुटुंबाने दिलेले ते संस्कार मित्र परिवाराने दिले, सगळा मित्र परिवार माग आहे त्यांनी दिलेली साथ, या सगळ्यांचा विचार करता आपल्याला भविष्यामध्ये मी आमदार होईल, खासदार होईल, नाही होईल, परंतु एक सांगतो आठवण आणि खात्रीने सांगतो, पद येतील जातील, परंतु असं एकही चुकीचं काम करणार नाही जेणेकरून माझ्यामुळं आपल्याला शर्मेने मान खाली घालावं लागेल, असं एकही काम या ठिकाणी करणार. आज या चोपन्नाव्या वर्षी पुन्हा एकदा दरवर्षी मी तेच सांगत असतो आणि ते पुन्हा सांगतो, एखादं काम कमी करेल पण चुकीचं काम करणार नाही. सतराशे सतराशे गाड्या मुंबईला एकत्र जाताना मी कधी पाहिलेलं नाही, तुम्ही कधी पाहिलं असेल, कारण एवढा माझा, पण ही सगळी तयारी दोन दिवसाची होती, हे सगळं तुमच्या सगळ्यांच्या ताकदीवरती करू शकलो. आणि ह्या पक्षप्रवेशामुळे, पक्षप्रवेश नाही म्हणणार, आमचे आपलाच पक्ष येतो, त्या कुटुंबामुळे ते आपण आपल्या कुटुंबात परत गेलेलो आहे, त्याची दखल संपूर्ण महाराष्ट्राने घेतलेली आहे आणि प्रत्येक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मला फोन येत आहेत. आणि कोण विलास शिंदे हे त्यांना विचार करायची भाग आली का हा कोण विलास शिंदे त्याच्या मागे एवढा ताकद आहे.
आणि जर आपल्याला आठ दिवस भेटले असते तर मी तुम्हाला सांगतो, कमीत कमी आठ आपला आकडा नक्की आहे, आठ दिवसामध्ये आपण आठ हजार गाड्या घेऊन जाऊ शकलो असतो. एवढी ताकद आपण लावली असती. आणि ज्या दिवशी वेळ येईल त्या दिवशी ही मुंबई ही आठ नाही दहा हजार गाड्या घेऊन जाऊन जाम सुद्धा करू शकतो. एवढी ताकद आता मला शाश्वती दाखवली. ही ताकद पैशांनी नाही होऊ शकत, ही फक्त आपल्या सगळ्यांमुळं त्या ठिकाणी असेच आशीर्वाद, सहकार्य, प्रेम. कधी चुकत असेल तर आपला मुलगा म्हणून, भाऊ म्हणून, आपला मेवना म्हणून, आपला वेई म्हणून, उत्तम बापाचा शिष्य म्हणून, विजय बापाचा भाऊ म्हणून पदरात घ्या, चूक सुधारण्याची संधी द्या. जो आपण एवढ्या मोठ्या संख्येने सकाळी झाला त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. आभार व्यक्त करणार नाही, आभार व्यक्त केलं का ऋणमुक्त होतं. आपल्या ऋणामध्ये राहून काम करायचं आहे. तर आपण एवढा सकाळी सगळ्या जमत त्यामुळे आपलं धन्यवाद.
या अभिष्टचिंतन दिनानिमित्त विलास अण्णा शिंदे यांना शुभेच्छा देण्यासाठी संपूर्ण शहरातून धार्मिक, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, वैद्यकीय, सांस्कृतिक अशा विविध क्षेत्रातील असंख्य मान्यवरांसह नातेवाईक, आप्तेष्ट, समर्थक, मित्रपरिवाराने मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.